माझी हरणा चांदणी अगं कळप सोड दे, ही हरणा चांदणी अगं कळप सोड दे.
माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना अत्यंत शांततापूर्वक व आनंदाच्या वातावरणात गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. या मिरवणुकीत कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली एकविराच्या पाचशे पन्नास युवक युवतींनी गणेश विसर्जनासाठी नागरिकांना मोठी मदत केली असून प्रवरा नदीकाठी निर्माल्याचे संकलन करून साफसफाई केली. गणेशोत्सवानिमित्त संगमनेर शहरातील अनेक मानाचे गणपती, विविध मंडळांचे गणपती, घरगुती गणपती यांना सुरक्षित विसर्जन करण्यासाठी एकविरा फाउंडेशन नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने प्रवरा नदीकाठी मोठी व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांसमवेत ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, दुर्गाताई तांबे यांनीही गणेश विसर्जनात सहभाग घेतला. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वात तालुक्यातील पाचशे पन्नास युवक व युवतींनी गणेश विसर्जनासाठी नागरिकांना मोठी मदत केली. याचबरोबर परिसरात साचलेल्या निर्माल्यांचं संकलन केले. प्रवरा नदीकाठी गंगामाई घाटावर महाळुंगी नदीच्या काठावर विविध ठिकाणी गणेश विसर्जन करण्यात आले. यावेळी या युवकांनी विविध ठिकाणी सेवा देत निर्माल्य यांचं संकलन केले. तसेच पन्नास पन्नासच्या गटांनी उभं राहून नागरिकांना मदत केली. येणाऱ्या भाविकांना पुराची माहिती सांगून निर्माल्य संकलन करण्याचं आवाहन केले. याचबरोबर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या मदतीनं आलेल्या कन्व्हेअर माध्यमातून गणेशाचं विसर्जन करण्यात आले. प्रवरा काठाबरोबरच जाणता राजा मैदानावरही कृत्रिम तळे करण्यात आले होते. त्या ठिकाणीही गणेश विसर्जन करण्यात आले. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, संगमनेर.
खरं तर आम्ही अ, अ, पुढच्या वर्षीची वाट बघत असतो, अ, कारण अ, खूप खूप मजा येते. एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून अ, आम्ही इथे अ, आपल्या गंगामाई घाटावरती अ, आणि जाणता राजा आणि जोर्वे गावात असं तीन ठिकाणी, चार ठिकाणी अ, आम्ही ही सेवा देत असतो. अ, खरं तर अ, तुम्ही जर बघितलं तर नदीचं न- पाण्याची लेवल खूप वाढलेली आहे आणि अ, न- काही वर्षापूर्वी अ, दरवेळेस काही ना काही अपघात अ, होताना आपल्याला आढळत होते, ऐकाय ऐ- ऐकण्यास येत होते. पण अ, एवढ्यात अ, मागच्या सात वर्षामध्ये तुम्हाला एकही घटना अशी अ, ऐकायला भेटणार नाही. खरं तर अ, एकविरा फाउंडेशनचे सर्व अ, स्वयंसेवक अतिशय अ, शिस्तबद्ध आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अ, इथे साखळी पद्धतीने गणपती अ, खाली घेऊन येतात आणि ह्या वर्षी आपण नवीन प्रयोग अ, केलेला आहे. अ, इथे कन्व्हेअर बेल्ट लावून अ, गणपती त्याच्यावर ठेवून अ, पाण्यामध्ये तो अ, अतिशय चांगल्या पद्धतीने विसर्जित केला जातो. अ, खरं तर अ, सर्व भाविक अ, येत असतात. अ, तुम्ही जर बघाल तर अ, बऱ्याचशा भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसेल अ, गणपती बाप्पाला अ, निरोप देताना, पण अ, ह्या भावना ज्या आहेत त्या अतिशय सुंदर आहे आणि खूप खूप अभिमान वाटतो की आपण अशा संस्कृतीमध्ये अ, इथे राहतोय, असं जगतोय, तर अ, ह्याचे खूप खूप अ, अभिमान वाटतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Rebel, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.